ठाण्याची झपाट्याने वाढ होत आहे. गेल्या 25 वर्षात ठाण्यात आमूलाग्र बदल झाला असून राज्यातील सर्वाधिक विकसित होत असलेले शहर असा लौकिक ठाण्यास मिळाला आहे, असं प्रतिपादन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी गडकरी रंगायतन केले आहे. असे प्रतिपादन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी गडकरी रंगायतन येथे ठाणे महानगरपालिकेच्या 43व्या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये केले. ठाणे महानगरपालिकेच्या 43व्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने यावर्षीच्या गणेशोत्सव आरास स्पर्धेचे पारितोषिक वितरण आणि कर्मचाऱ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन बुधवारी गडकरी रंगायतन येथे करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी, उपायुक्त मिलन पालांडे, SRAचे राजकुमार पवार उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते गणेश दर्शन स्पर्धेचाही पारितोषिक वितरण समारंभ संपन्न झाला. त्यानंतर ठाणे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी विविध कलाविष्कार येथे सादर केले. त्यांचे सूत्रसंचालन आयुक्त कार्यालयातील स्वीय सहाय्यक सुनीता पारखी, उपमाहिती व जनसंपर्क अधिकारी प्राची डिंगणकर, राजेंद्र पाटणकर यांनी केले.
मानकरी ठरलेलं मंडळ आहे काजूवाडी वैतीनगर रहिवासी मित्र मंडळ. काजूवाडी वैतीनगर रहिवासी मित्र मंडळानं कागद आणि शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष असणारे आनंद कांबळे.
43वा वर्धापन दिन आहे. या 43व्या वर्धापन दिनाच्या ठाणे महानगरपालिका आणि समस्त नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. बाजारपेठेत असणारी नगरपालिकेची इमारत, पाचपखाडी येथे झालेली महानगरपालिकेची इमारत आणि यानंतर रेमंड परिसरात होत असलेली महानगरपालिकेची इमारत, हे स्थित्यंतर सर्व नागरिकांनी पाहिलेली आहेत. याच पद्धतीने छोटंसं असलेलं गाव हे ठाणं गाव की ज्या ठिकाणी ग्रामपंचायत होती, त्यानंतर नगरपालिका आणि महानगरपालिका, हा ठाणे शहराचा झालेला विकास सर्व नागरिकांनी पाहिलेला आहे, अनुभवलेला आहे. आणि एक 2-4 वर्ष सोडली तर गेली 43 वर्ष ठाणे महानगरपालिकेने आम्हाला, शिवसेनेला, महायुतीला सत्ता दिलेली आहे. आणि जो ठाणे शहराचा जो विकास झालेला आहे तो आपण सगळ्यांनी पाहतोय. मेट्रो असेल, अंतर्गत रेल्वे असेल, जी काही बदल होतोय ती मूर्त स्वरूपात आज ठाण्यात पाहायला मिळतोय. ठाणे शहरातले छोटे रस्ते आज मोठे झालेले रस्ते, छोटी गार्डन आज मोठी झालेली गार्डन, अनेक सुविधा या ठिकाणी पाहायला मिळतात. नागरिकांनी याकरता खूप मोठं सहकार्य केलं, त्या नागरिकांना सुद्धा मी त्यांचे आभार मानतो आणि आमचा या बदलामध्ये, या विकासामध्ये सहकार्य करणारा आमचा प्रशासकीय वर्ग असेल, कर्मचारी वर्ग असेल, या सगळ्यांचे आभार मानतो आणि नागरिकांचे सुद्धा आभार मानून पुन्हा एकदा सगळ्यांना वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो.